नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
खून करणाऱ्या चौघांना पोलिसांनी 8 तासाच्या आत केले गजाआड. हॉटेलमधील वादातून तरुणाचा खून, अवघ्या 8 तासात आरोपी गजाआड केले. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून एका तरुणाचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना इचलकरंजीत घडली. पोलिसांनी अवघ्या 8 तासात या खुनाचा छडा लावत चौघांना अटक केली. कबनूर परिसरातील इंदिरानगर येथे राहणारा अभिनंदन जयसिंग कोल्हापुरे, वय वर्षे 44, याचा कबनूर मार्गावरील पेट्रोल पंपासमोर डोक्यात सिमेंट पाईप घालून खून करण्यात आला. ही घटना मंगळवारी दिनांक 28 ऑक्टोबर रोजी रात्री 1 ते 2च्या सुमारास घडली. या प्रकरणी डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार निरीक्षक कळमकर यांनी व उपनिरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकाने तपासाला सुरुवात केली. दरम्यान, संशयित आरोपी चिपरी येथील चौंडेश्वरी फाटा परिसरात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून चार आरोपींना ताब्यात घेतले. पंकज संजय चव्हाण, वय वर्ष 27, राहणार वारणा शापीजवळ कबनूर. रोहित जगन्नाथ कोळेकर, वय वर्ष 24, कागल. विशाल राजू लोंढे, वय वर्ष 31, राहणार लालनगर इचलकरंजी. आदित्य संजय पवार, वय वर्ष 31, राहणार लालनगर इचलकरंजी अशी आरोपींची नावे असून चौकशीत आरोपींनी कबुली दिली की अभिनंदन कोल्हापुरे याने रोहित कोळेकर यांच्याशी हॉटेल वैशालीत भांडण केल्याच्या रागातून त्याचे अपहरण करून सिमेंट पाईपने वार करून ठार मारले असल्याची कबुली दिली. तसेच सदरची कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश मेत्रे, अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, संजय राठोड, सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने केली.